सौ नवनीत रवी राणा यांनी गुजरातमधील भरूच शहरामध्ये भाजपचे 6 वेळा आमदार असलेले उमेदवार श्री मनसुखभाई वसावा यांच्या प्रचारासाठी 10 किलोमीटर अंतराचा रोड शो आणि बाईक रॅली काढली. त्यावेळेस हजारोंच्या संख्येने लोकांनी रॅलीमध्ये सहभागी होऊन खासदार सौ नवनीत रवी राणा यांचे भरूच शहरामध्ये जागोजागी ढोल, ताशा व फटाक्याच्या आतषबाजीमध्ये फुल पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केले. तसेच खासदार सौ नवनीत राणा यांनी रॅली दरम्यान नागरिकांना मतदान करण्यासाठी संबोधित केले. त्यावेळेस त्या ठिकाणी भरूचचे आमदार श्री रमेशभाई मिस्त्री आणि अनेक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.